तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची. ऑलरेडी मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केलाच आहे सकाळी, जर तुम्ही तो बघितला नसाल तरी पण मी आता या व्हिडिओमध्ये सांगते. माझ्यासारखं मला असं वाटतं बऱ्याच लेडीजला हा प्रॉब्लेम असणार आहे. हाय एव्हरीवन, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आणि आज माझं लवकर काम आवरलंय, म्हणजे रेग्युलरपेक्षा तरी लवकर आवरलंय. रोज असं होतं खूप जास्त लेट होतोय, कारण सकाळी नाश्ता, दुपारी जेवण अशा टाईपमध्ये, त्यामुळे मग थोडंसं लेट होतंय कामाला. आणि आज थोडंसं लवकर आवरलंय. आणि रोज म्हणजे मी जेव्हा पण vlog स्टार्ट करते ना तेव्हा काय होतं, माझा हात जो आहे तो इथे जॉईंटमध्ये ना खूप जास्त गळून येतो आणि मला त्याचा खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे मी आज माझी सेल्फी स्टिक काढली आहे, जी की बऱ्याच दिवसापासून ठेवून दिली होती, ती काही मी काढलीच नव्हती वापरण्यासाठी. आणि असं झालं होतं मी विसरून गेले होते त्या टाईपमध्येच, कारण मी रुटीन वगैरे शेअर करत होते तुमच्यासोबत. आणि रुटीन शेअर करायचं म्हटल्यावरती ॲक्च्युली बॅकग्राऊंडचा पसारा दिसतोय, मी तरी म्हटलं काय दिसतंय. तर रुटीन वगैरे शेअर करत होते, त्यामध्ये मग कसं ट्रायपॉड आपण यूज करतो, सो सेल्फी स्टिकची वगैरे काही गरज नाही पडत. आणि सेल्फी स्टिकला मोबाईल लावला ना की जरा बरं पडतं शूट करायला, आपण म्हणजे कॅमेरा पण जास्त कॅप्चर करतो. आणि प्लस दुसरी गोष्ट म्हणजे हात पण दुखून येत नाही, नाहीतर असं मोबाईल पकडायचं म्हटलं ना खूप जास्त हात दुखतो. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची. ऑलरेडी मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केलाच आहे सकाळी, जर तुम्ही तो बघितला नसाल तरी पण मी आता या व्हिडिओमध्ये सांगते. माझ्यासारखं मला असं वाटतं बऱ्याच लेडीजला हा प्रॉब्लेम असणार आहे आणि माझी ही गोष्ट ऐकून तुम्ही स्वतःशी ही गोष्ट नक्कीच रिलेट करताल. पण चला तरी मी तुम्हाला सांगते, माझं जे हे शोल्डर आहे राईट साईडचं, पूर्ण हे मानाच्या जॉईंट पासून हे इतकं आणि इकडे खाली आपलं जे हाड असतं ना खाली हाताचं, तिथपर्यंत पूर्ण शोल्डर दुखतंय गेले पाच वर्षापासून. म्हणजे काय झालं होतं मी सांगते थोडक्यामध्ये. जर तुम्हाला जर ही गोष्ट ऐकायची नसेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता, बट जर तुम्हाला रि म्हणजे तुम्ही रिलेट करणार असाल तर नक्कीच ऐका मी काय सांगते. तर मी झोपेतून उठली होती एक दिवशी सकाळी, आणि झोपेतून उठल्याच्या नंतर ना मला अचानक इथं दुखायला लागलं. आपण ते म्हणतो ना आवटळलं वगैरे त्या टाईपमध्ये ते दुखायला लागलं, एवढं दुखायला लागलं प्रचंड. आणि मग माझ्या नंदेच्या नवऱ्याने म्हणजे माझे जे भाऊजी होते त्यांनी काय केलं, ते मला बोलले की मी हात मोडून देतो म्हणे तुझा, म्हणजे ते आपण असतं ना मान मोडून देतो वगैरे, तर मग ते राहून जाईल. तर असा हात ओढला आणि तो हात ओढलाय तेव्हापासून ना मला इतका जास्त त्रास होतो, म्हणजे पाच वर्षापासून मला हा त्रास सहन करतेय मी. मी बरेच दिवस त्यावर म्हणजे दुर्लक्ष केलं, लक्षच दिलं नाही. नंतर मी हॉस्पिटलला गेले, एक्सरे वगैरे काढले, डॉक्टरांनी सांगितलं एक्सरसाइज करायला. नॉर्मल एक्सरे आले, एक्सरेमध्ये काहीच प्रॉब्लेम दिसला नाही. मग एक्सरसाइज वगैरे करायला सांगितली, मी दोन तीन दिवस एक्सरसाइज केली आणि त्यानंतर मी ती सोडून दिली, कारण मला खूप जास्त कंटाळा येऊ लागला ते एक्सरसाइज करायचा. मी काही एक्सरसाइज वगैरे केली नाही.
मग ते रोज मला थोडं थोडं दुखायचं, मी त्यावरती दुर्लक्ष करत होते. गेले एक दोन महिन्यापासून ना मला इतका जास्त त्रास व्हायला लागला की बघा अजून पण मला त्रास होतोय. म्हणजे मी कंटिन्यू असं हा हात जास्त यूज नाही करू शकत आहे, हे मोबाईल पकडून सुद्धा मला त्रास होतोय त्याचा. तर मला कंटिन्यू असं जास्त काम झालं, ज्या दिवशी जास्त मी कपडे वगैरे धुतले, भांडी जास्त घासली, त्यावेळेला मला इतका त्रास व्हायचा. म्हणजे एक तो दोन महिन्यापासून मला रात्री झोपता पण येत नव्हतं, ही पूर्ण बाजू माझी कळ लागायची अशी. तर मला एवढा त्रास होऊ लागला, मी सहनच नव्हते करू शकत. म्हटलं आता काय करणार, मग म्हटलं हॉस्पिटलला जाऊन फायदा नाही, डॉक्टर लोक तेच एक्सरे वगैरे करणार, एम आर आय करणार, त्यातमध्ये जास्त पैसे जाणार. मग म्हटलं एखाद्या म्हणजे जे असं चोळून वगैरे देतात ना नसर नस चढलेली, त्यांच्याकडे कुणाकडे तरी जावं शोधा. मग मला अजयच्या मम्मीने सांगितलं की इकडे वारजेमध्ये एक आहे हाडवैद्य म्हणून, त्यांच्याकडे जा, ते देतील तुला व्यवस्थित करून. मग मी त्यांच्याकडे गेली, परवा हां परवा दिवशी गेलेली I think सकाळी. त्यांनी काय केलं, माझी मान मोडली, इकडे हाडं मोडून दिले आणि ते मोडताना एवढा काही त्रास झाला नाहीये. नंतर मग तिथे लेप लावला, मला पूर्ण असा लेप लावला, त्यावरती कॉटन चिटकवला आणि ते मला पूर्ण चार दिवस ठेवायला लावलेलं. तर मी गेले होते संडेला आणि आज आहे मंगळवार. मला त्यांनी बोलवलं बुधवारी, म्हणजे उद्या उद्या मला बोलवलं आणि मला बुधवारपर्यंत ते ठेवायचं होता लेप आणि बुधवारी सकाळी अंघोळ करता वेळी ते काढायचं होतं आणि मग तिथे जाऊन पुन्हा ट्रीटमेंट घेऊन पुन्हा तो लेप लावायचा होता, त्यांनी असं सांगितलेलं. पण मला ना म्हणजे कुठलीच गोष्ट अशी, माझं असं आहे की मला कुठल्याच गोष्टीचं दम निघत नाही, भले मग ते कुठली असो. मी लावलं आणि काल रात्री मी ते काढून टाकलं, कारण इतकं मला इरिटेट होऊ लागलं होतं ना, पूर्ण खाज येऊ लागली होती. त्या जे लेप होता तो असा खेचून धरत होता स्किनला आणि पूर्ण अख्ख्या अर्ध्या पाठीवरती होतं ते, मला खूप इरिटेट होऊ लागलं होतं त्याने. तर मी ते काल काढून टाकलं आणि काढताना जरा त्रास झाला, निघत नव्हतं ते, खूप पॅक चिटकलेलं होतं आणि त्याने फरक पडतो बरं मला असं वाटलं, कारण मला या दोन दिवसामध्येच म्हणजे बऱ्यापैकी फरक जाणवला. बऱ्यापैकी मी म्हणन मोस्टली मला चाळीस टक्के तरी मला फरक जाणवला असं म्हणेल मी, बाकी साठ टक्के नाही सांगू शकत कारण मला थोडीशी अजून कळ आहे हातामध्ये. आणि मी अजून जर दोन म्हणजे उद्यापर्यंत तो पॅक लेप जो काय होता तो ठेवला असता ना, मला बऱ्यापैकी अजून फरक पडला असता. पण मी ते लगेच काढून टाकलं, मला ते खूप इचिंग होऊ लागली होती त्यामुळे मग ते काढलं. पण आता फरक मला बऱ्यापैकी जाणवतोय. पुन्हा बुधवारी जाईल मी, म्हणजे उद्याच, आणि पुन्हा उद्या लेप लावन आणि तो लेप जो आहे तो मला चार दिवस ठेवावाच लागणार आहे, कारण मी तिथे त्यांना फीस देते आणि पैसे घालून मी जर हे असं काही करते तर मग त्याचा उपयोग नाही होणार आहे. तर चला ह्या सगळ्या गोष्टी असो, तो माझा हात राहील तो राहील, जेव्हा राहायचा तेव्हा राहिला तर मी तुम्हाला सांगेल. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल किंवा राहण्यासाठी आणि जर तुम्ही ही गोष्ट रिलेट करणार असाल, म्हणजे तुमचं बॉडीमधलं काहीही जर असं असेल कुठला पार्ट की तो खूप जास्त दुखतोय आणि हॉस्पिटलला जाऊन त्याचा काहीच फायदा होत नाहीये, तर तुम्हाला कदाचित हेल्प होईल. वारजेला ते आहे, तर चला मी ना आता माझं सर्व काम आवरलेलं आहे सकाळचं, जसं मी तुम्हाला बोलले लवकर आवरलंय. तर आता तुम्हाला दाखवण्यासारखं तर काय नाही आहे, पण मी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. तर चला vlog कंटिन्यू करा. माझ्याकडे इनीमिनी तीन चार प्लांट आणि त्यामध्ये पण हे दोन प्लांट जे आहेत ना ते खूप खराब असे होतात. ते ह्याचं नाव नाही माहिती, दुसरं आहे इच्चाचं, जे की हे आहे त्याला फुलं येतात. आणि माझ्याकडे व्हाईट आणि पिंक असे दोन्ही शे कलरमध्ये आहेत ते, बट ते काही व्यवस्थित येत नाही, त्याला फुलंच लागत नाही आहे. त्यानंतर इकडे कोरफड जी व्यवस्थित येते आणि ही सदाफुली जी दिसती तुम्हाला, ही आईने मला काल पाठवली आहे. दोन तीन रोप आहेत सदाफुलीचे त्याच्यामध्ये. आता ते मला संध्याकाळच्या वेळी ट्रान्सफर करून घ्यायचं आहे कुंडीमध्ये. सो ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच, आज झालं तर आज किंवा मग उद्या. त्यानंतर ह्या दोन कुंड्या आहेत त्या तशाच रिकाम्या. बाकी मनी प्लांट, तुळस वगैरे हे खिडकीमध्ये मी ठेवलेलं, गॅलरीत जास्त काही ठेवलं नाही आहे. आणि आता विजय आला जेवायला, सो म्हटलं जेवायला वाढवून घेते. आणि मीही जेवायची बाकी होते, सकाळी नाश्ता केला बट दुपारचं जेवण बाकी होतं. आता दोन वाजले आहेत, म्हटलं पटकन असं जेवण करून घेते. आणि बाकी मग जो व्हिडिओ आहे समोरचा तो तुमच्यासोबत शेअर करते. आज तुमच्यासोबत तसं शेअर करायला काहीच नाही आहे, माझं काम सर्व आवरलेलं आहे, पण मी आज तुमच्यासोबत काहीतरी नवीन शेअर करणार आहे. नेहमीच रुटीन बघून बघून तुम्हाला पण बोर होतं आणि मलाही असं वाटतं की हां कधीतरी थोडंसं चेंजेस आपण व्हिडिओमध्ये आणावेत. सो अशामुळे मी आज जे आहे ते तुम्हाला थोडंसं काहीतरी वेगळं दाखवणार आहे. तर चला मी पहिले जेवण करून घेते. तुम्हाला विचार पडला असेल की अगोदर ड्रेसवरती होती आणि अचानक साडीवरती कसं काय आली आहे. तर मी रेडी होतीये कारण मला रील शूट करायचे आहे. बरेच दिवस झाले मी ट्रान्झिशन रील ज्या आहेत त्या शूट केलेल्याच नाहीये. तर म्हटलं इन्स्टाला पोस्ट करण्यासाठी आपण रील शूट करूयात. आणि म्हटलं थोडक्यामध्ये ना तुमच्यासोबत मी हे पण शेअर करते की मी कशा प्रकारे रेडी होते बाहेर जायचं असेल किंवा मग असं काहीतरी रील्स वगैरे, त्यासाठी मी कशा प्रकारे रेडी होते. तर ही जी साडी आहे ही मी तुम्हाला माझ्या साडी कलेक्शनच्या व्हिडिओमध्ये दाखवलीच होती. आणि त्याचबरोबर दिवाळीच्या vlog म्हणजे दिवाळीच्या दिवशी पण मी ही साडी वेअर केली होती. तर ही साडी मी नंतर दाखवते तुम्हाला पूर्ण कशी दिसते नेसल्याच्या नंतर ना. तर ही माझी फेवरेट आहे आणि ही साडी मी घेतल्यापासून एक वेळाच घातली याच्या वेळी, दिवाळीच्या वेळी. तेव्हा काही मी रील्स वगैरे शूट केला नाही आणि फोटोज पण मला असं वाटतं एक का दोनच शूट केले म्हणजे काढलेले, तर ते एक ते दोनच छान आले, बाकी बिलकुल व्यवस्थित नव्हते म्हणून मी ते डिलीट केले. तर आता ही साडी आहे म्हटलं याच्यावरती रील्स नव्हत्या, तर आपण रील्स ज्या आहेत ते शूट करून घेऊया. तर बघू शकता माझा फेस जो आहे तो मी वॉश केलेला, फेसवरती सध्या काहीच नाही आहे. इकडे बायोटिक्सचं मॉइश्चरायझर मी यूज करते. मी जर जास्त बडबड केली ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे एकदम शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला दाखवते. आणि मी रील्ससाठी असं काही जास्त रेडी होत बसत नाही, कारण ते रेडी होण्यासाठी काही नाही वाटत, पण रेडी झाल्याच्या नंतर ना मेकअप रिमूव्ह करायला खूप वेळ लागतो आणि त्याचा कंटाळ पण येतो मला. तिकडे तुम्हाला हँगरला हे दिसत असेल जॅकेट्स होते, इग्नोर करा कारण ते मी तिथंच ठेवते. आता कसं थंडी कधी पण वाढते कधी पण कमी होते. सो विजयच्या आणि माझ्या आहेत ते.
मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि इकडे बघा मला माझंच नख लागलंय, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, बट मग अशी साडी वेअर करत होते, सो असं झालं आणि एवढं जोरात नख लागलं. तुम्हाला पण होतं का तसं की तुमचेच नख तुम्हाला लागतात? मला तरी लागतात आणि खूपदा लागतं ते, असं होतंय. चटके पण बघू शकता तव्याचं, हा I think हा तव्याचा आहे, हा कढईचा आहे आणि हा कशाचा आहे काय की, म्हणजे माझ्या हातावर काही ना काहीतरीचे खुणा असतातच. मॉइश्चरायझर नंतर मी डायरेक्टली व्हाईट टोनचं जे आहे ते पावडर यूज करते. कधी कॉम्पॅक्ट पावडर यूज करते, तर कधी लूज पावडर यूज करते, तर कधी आपलं नॉर्मल पावडर जे आहे ते यूज करते. कारण कसं थोडंसं रील शूट करायच्या म्हटल्यावरती ना तो ऑइली फेस दिसतो. लाईट गेली आमची, मी लाईट ऑन ठेवला होता कारण थोडंसं फोकस व्यवस्थित पडेल व्हिडिओवरती. माझं ना इथे जास्त थोडंसं ब्लॅकिश आहे आणि ते I under आयला तर आहेच, डार्क सर्कल आपण म्हणतो ते. फक्त एक थोडंसं ऑइलीपणा जो आहे तो हाईड करण्यासाठी मी पावडर यूज करते, नाहीतर डेली यूजमध्ये मी अजिबात पावडर यूज करत नाही. जेव्हा मी व्लॉगिंग करते किंवा मग जेव्हा मी बाहेर वगैरे जाते तेव्हा अजिबात पावडर यूज करत नाही. पावडर मी फक्त एखाद्या वेळेला असं ट्रान्झिशन रील वगैरे मला बनवायचं असेल तर त्यावेळेलाच मी पावडर यूज करते. पावडर नंतर मी यूज करते आयब्रो फिलर पावडर. एकदा आयब्रो फिल करून घेते कारण माझ्या आयब्रो ज्या आहेत ना ते खूप जास्त लाईट आहे आणि मला थोडेसे अशा डार्क आयब्रो आवडतात, सो त्या एकदा फील करून घेते. मी बाहेर जाताना म्हणजे कुठे फिरायला वगैरे जायचं असेल तर तेव्हा पण मी आयब्रो फील करते, बाकी इथे कुठे मार्केटमध्ये वगैरे जायचं असेल तर नाही करत. आणि आता आयब्रोसुद्धा वाढल्यात, करायला जायला लागेल, बघू आता केव्हा करेल किंवा केव्हा जाईल. तर मला ना इथे व्यवस्थित दिसत नाही, मी मोठ्या आरशामध्ये एकदा फील करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आयब्रो फील केलाय. खूप डार्क पण नाही करत मी, कारण जास्त डार्क पण सूट होत नाही मला, जास्त लाईट पण त्या मला आवडत नाही, असं होऊन जातं. त्यानंतरनं आयलायनर, मी लिक्विड लायनरसुद्धा यूज करते आणि जेल लायनर पण, पण मला मोस्टली जेल लायनर जास्त आवडतं लिक्विडपेक्षा. तर लायनर पण लावून रेडी झालंय आणि माझे डोळे ना असे चिमकांडीसारखे, म्हणजे ते ते म्हणतात ना चिनी लोक त्यांच्यासारखे, म्हणजे इथं हे जे मांस आहे इकडची स्किन ती पूर्ण अशी डोळ्यांवरती आहे माझ्या, तुम्ही बघू शकता. त्यामुळे ना ते लायनर काही ते मला स्ट्रोक काढता येत नाही आणि मला स्ट्रोक खूप जास्त आवडतं, पण ते स्ट्रोक मी काढलं ना तर माझी स्किनची लाईन त्यावरती येऊन जाते आणि ते विचित्र दिसतं. त्यामुळे मग मी विदाऊट स्ट्रोकचं जे आहे ते लायनर लावते आणि मला थोडंसं ब्रॉड लायनर जास्त आवडतं, त्यामुळे मग अशा प्रकारे. आणि आता फक्त लिपस्टिक आणि इयर रिंग राहिले, सो हे ठेवून देते मी अगोदर.
तर हे इयररिंग आहेत, सो मी हे ट्राय करून बघते पहिले की सूट होता ते की नाही होते. हे इकडच्या याच्यामध्ये जर हे सूट झाले तर हेच ठेवेल किंवा मग दुसरे आहेत तसे माझ्याकडे, सो दुसरे बघते ट्राय करून कुठले तरी जे सूट होतं ते. ते ॲक्च्युली आभाळ पण आलंय आणि त्यामुळे थोडं फोकस तुम्हाला कमी दिसेल. लाईट पण गेली आहे त्यातली त्यात. आजच सकाळी हेअर वॉश केला, अजून काही हेअर माझे पूर्ण ड्राय झाले नाहीयेत. सो अशा प्रकारे मी ना अगोदर लिपस्टिक वगैरे लावून घेते, त्यानंतर मला असं वाटतंय पूर्ण लुक मला येईल तो लिपस्टिक शिवाय आणि टिकलीशिवाय लुक नाही येणार. तर मी माझी रेग्युलरची लिपस्टिक यूज करते जी की मला जास्त आवडते आणि हा शेड मला आवडतो आणि रेग्युलरमध्ये मला सूट पण करतो. खूप डार्क काही यूज नाही करणार आहे मी, कारण कसं रील्स बनवायचे म्हटल्यावर आपण फिल्टर यूज करतो आणि फिल्टरमध्ये ते अजून जास्त डार्क होऊन जातं. सो अशा प्रकारे आता फक्त टिकली राहिली, एकदा टिकली लावते. तर अशा प्रकारे मला तुम्ही बघू शकता माझ्या फेसवरचं काहीच हाईड नाही झालेलं, कारण मी मेकअप नाही केलाय, जस्ट पावडर लावलं तुम्हाला जेवढं दाखवलं तेवढं. आणि बाहेर कुठे जायचं असेल ना तरी पण मी एवढीच रेडी होते. बाहेर फिरायला वगैरे जायचं असेल मी अजिबात foundation, C C cream, B B cream, concealer वगैरे असं काहीच यूज करत नाही. फक्त एवढं रेडी होते आणि निघते. कुठेही जायचं असेल तर फक्त फंक्शनमध्ये मी फाउंडेशन किंवा काही सण वगैरे असेल तेव्हा मी यूज करते आणि व्हिडिओसाठी सुद्धा मी असंच तयार होते. सो हा आहे माझा फायनल लुक आणि तुम्हाला दिसत असेल इकडे थोडंसं इकडे असं थोडंसं म्हणजे डस्की दिसत असेल थोडंसं टोन माझा, बट मी तिथे काय पावडर यूज नाही केलं, कारण ते यूज केलं ना की मला म्हणजे नाही आवडत जास्त पावडर यूज करायला. अगोदर करत होते बट आत्ता नाही करत. तर असा काही आहे माझा फायनल लुक. जास्त काही रेडी झालेली नाही आहे, तुम्हाला जेवढं दाखवलं तेवढंच मी रेडी होते. कुठेही जायचं असेल तर फंक्शन आणि सण वगैरे सोडले तर मी अशाच प्रकारे रेडी होते. उगाच ते तुम्हाला दाखवायचं म्हणून खूप सारं फाउंडेशन लावायचं, खूप सारं मेकअप करायचा, असं काहीही मी केलेलं नाही आहे. म्हणजे जे जेन्युनली आहे, मी जसं रेडी होते सेम त्याच प्रकारे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि नॉर्मली जसं आहे तसं. मला तरी वाटतं का आपण नॉर्मली बाहेर जाताना जास्त काही रेडी होत नाही. बाकी फक्त माझं हेअरचं तेवढं असतं की हेअरस्टाईल माझ्या कशाही असतात, मला जेव्हा जसं वाटेल तेव्हा मी करते. आणि मला तरी वाटतं हेअरमुळे आपल्याला सेवन्टी पर्सेंट लुक मिळतो. आपण कितीही कसंही रेडी झालो पण आपले हेअरस्टाईल व्यवस्थित असेल ना आपल्याला छान लुक मिळतो. तर माझा जो फायनल लुक आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच, बट त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
चला तर मग भेटू आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि माझा फायनल लुक बघून जावा.